गुजरात राज्यातील अहमदाबाद शहरात खंडणीसाठी नंग्या तलवारी नाचवून दहशत माजवून फरारी झालेल्या पाच संशयित आरोपींना जेरबंद करण्याची कामगिरी तळबीड पोलिसांनी केली आहे. पोलिसांना दोन संशयित ट्रॅव्हल्सने प्रवास करत असल्याची माहिती मिळाली होती. या दोघांना ताब्यात घेताना ट्रॅव्हलच्या खिडकीतून उड्या टाकून पळून जाणाऱ्या आणखी तिघांना शिताफीनं पकडण्यात तळबीड पोलिसांना यश आलं आहे. पोलिसांनी सांगितले की दिनांक 12 जानेवारी रोजी रात्री पोलीस अधीक्षक यांनी तळबीड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी किरण भोसले यांना फोनवरून माहिती दिली. गुजरात राज्यातील अहमदाबाद शहरातील वस्त्रापूर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील फरारी आरोपी हे कोल्हापूर येथून ट्रॅव्हल्सने मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. त्यातील दोन आरोपींचे फोटोही पाठवण्यात आले होते. त्यांना तात्काळ ताब्यात घ्या अशा सूचना जिल्हा पोलीस प्रमुखांनी केल्या होत्या. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले यांनी त्यांच्या स्टाफसह तासवडे टोलनाका येथे नाकाबंदी करून कोल्हापूरच्या दिशेने आलेल्या सदर ट्रॅव्हल्स अडवून त्या ट्रॅव्हल्सची तपासणी करून फोटोमधील दोन आरोपींना ताब्यात घेत असताना इतर तीन आरोपी हे ट्रॅव्हलच्या खिडकीतून खाली उड्या मारून पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतले. संशयितांनी वस्त्रापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत खंडणी वसूल करण्याकरता नंग्या तलवारी नाचवून दहशत निर्माण करून ते फरारी झाले होते.